जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र. सर्वप्रथम हिंदू तेजसूर्य आदरणीय धनंजयभाई देसाईजी यांच्या घरावर परमार नावाच्या बिल्डरने जो जे सी बीने घात केलेला आहे, त्या गोष्टीचा प्रथमतः हिंदू राष्ट्र सेना व सकल हिंदू समाज म्हणून सोलापूरच्या वतीने आम्ही निषेध व्यक्त करतो. परमारने स्वतःच्या स्वार्थापोटी काही पोलिसांना हाताशी धरून व तेथील काही गुंडांना हाताशी धरून भाई घरात नसताना त्यांच्या घरामध्ये घुसून त्यांचे वडील वृद्ध जे ब्याण्णव वर्षाचे होते त्यांच्या घराची तोडफोड केली. भाईंच्या मातोश्रींची अस्थी घरामध्ये अजून विसर्जित केलेली नसताना देखील त्याची नासाधूस केली. घरामधील तिजोऱ्या तोडून त्यामधील कागदपत्रांचा विस्कळीतपणा केला. की आदरणीय धनंजयभाई देसाईजी हे एक नाथपंथी आहेत, ज्यांच्या एका आदेशावरती कित्येक हिंदू तरुण देव देश धर्मासाठी घरावर तुळशीपत्र ठेवून बाहेर पडतात. तर जर भाईंचा आदेश आला तर असे परमार ह्या महाराष्ट्रात दिसणार नाहीत याची आम्हाला शाश्वती आहे. आम्ही भाईंचा एक नाथ नाथांचं एक म्हण आहे की नाथ पंथ का नारा यारो सारे जहाँ से निराला, एक हात में माला तो दूजी हात में भाला. ज्या दिवशी भाईंचा आदेश येईल त्या दिवशी भाला कसा असतो ह्या त्या परमारला दाखवल्याशिवाय महाराष्ट्रातील हिंदू हिंद हिंदू राष्ट्रसेनेचे पूर्ण हिंदू वीर हे शांत बसणार नाहीत. हा आमचा इशारा आहे. त्यांच्यावरती कारवाई झालीच पाहिजे ही आमची मागणी आहे. जर येणाऱ्या काळामध्ये त्यांच्यावर कारवाई झाली नाही तर संपूर्ण महाराष्ट्रासह भारतामधील हिंदू राष्ट्राचे वीर व सकल हिंदू समाजाचे ज्यांनी ज्यांनी भाईवरती प्रेम केलं हे सर्वजण रस्त्यावरती उतरतील आणि एक आक्रोश निघेल. याला जबाबदार पोलीस प्रशासन राहील ही विनंती. जय श्रीराम.